तीस वर्षीय विवाहित तरुणी रात्रीच्या दरम्यान घरात एकटीच असल्याची संधी साधून आरोपी दीपक आघाव हा जबरदस्तीने घरात घुसला आणि त्याने तरुणीला शिवीगाळ व मारहाण करत रात्रभर बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली. पोलीस पथकाने आरोपीला तात्काळ ताब्यात घेऊन गजाआड केले. या घटनेतील तीस वर्षीय विवाहित तरुणीचे पती काल दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रपाळीच्या कामाला गेले होते. त्यावेळी रात्री साडेदहा वाजेदरम्यान विवाहित तरुणी घरात एकटीच असल्याची संधी साधून आरोपी दीपक आघाव याने तरुणीच्या घराचे दार वाजवले. तरुणीने दार उघडताच आरोपीने तिचे तोंड दाबून घरात नेले. त्यानंतर रात्रभर तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार केला. तसेच तू जर कोणाला काही सांगितले तर मोबाईलवर काढलेले फोटो व्हायरल करेल आणि तुझ्या पतीला भर रस्त्यावर जिवंत मारीन अशी धमकी दिली. आज सकाळी सदर पीडित तरुणीने आपल्या नातेवाईकांसह राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन घडलेला प्रकार सांगितला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, पोलीस नाईक प्रमोद ढाकणे, चांदभाई पठाण, मेजर नदीम शेख, सचिन ताजने, इफ्तेखार सय्यद, चालक संदीप रोकडे आदी पोलीस पथकाने ताबडतोब आरोपीचा शोध घेऊन त्याला गजाआड केले. पीडित तरुणीने राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार आरोपी दीपक भानुदास आघाव रा. बारागाव नांदूर याच्यावर भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट, तीनशे तेहत्तीस, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन प्रमाणे मारहाण, धमकी व बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव हे करीत आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.